नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण ना एक इझी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे पिझ्झा कॉइन्स. आणि हे आपण मस्त हेल्दी असं बनवणार आहोत, म्हणजे आपण चपातीच्या डोपासून बनवणार आहोत. चपातीचा एक गोळा घेतलेला आहे, छान लाटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर असं वाटी घ्या, कुठलं झाकण घ्या डब्याचं वगैरे असेल तर छोटे छोटे जे असतात ना त्याचं झाकण घ्या डब्यांचे वगैरे, आणि त्याच्याने मस्त असे आपण ह्याच्यामध्ये शेप काढून घेणार आहोत सर्कलमध्ये. अशा पद्धतीने मस्त छान ठेवायचे आहेत आणि जेवढे भेटतील तेवढे काढायचे आहेत. मी इथे जवळपास दोन चपात्यांचे असे करून घेतले होते. आणि हे आपण मस्त घरीही खायला बघू शकतो, म्हणजे कोणत्याही छोट्या मोठ्या भुकेसाठीही बनवू शकतो किंवा मुलांच्या टिफिनमध्येही अशा पद्धतीने बनवून देऊ शकतो. त्यानंतर साईडचं जे असतं ते काढून घ्यायचं आहे. एका साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि मधल्या ज्या छोट्या छोट्या पुऱ्या जे बनवल्या आहेत आपण, जे कॉईन्स बनवले आहेत ते मस्त असं आपण पॅनवर किंवा तव्यावर म्हणा आपण छान त्यांना शेकून घेणार आहोत. पहिले छान शेकवायचे आहे, त्याच्यानंतरच वरती फिलिंग जी आपली असेल ती वापरायची आहे. जी कोणती वापराल ती तुमच्या आवडीनुसार, मुलांच्या आवडीनुसार तुम्ही कोणतीही फिलिंग याच्यामध्ये मस्त अशी ठेवू शकता. छान दोन्ही साईडने शेकवून घ्यायचे आहेत. प्रॉपर चपाती जशी आपण शेकवतो ना तशा पद्धतीने छान सगळ्या शेकवून घ्यायच्या आहेत. मी आता एका साईडने छान शेकवल्यानंतर आपण पलटून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही दाबून हे करा किंवा जो आपला कपडा वगैरे वापरतो ना चपाती शेकवायला त्याच्याने वगैरे छान प्रेस करत दोन्ही साईडने मस्त असं आपण छान शेकून घ्यायचं आहे. फक्त मी इथे तेल वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे, असंच फक्त शेकून घेतलेले आहेत दोन्ही साईडने, आलटून पलटून मस्त असे शेकवायचे आहेत. जास्त वेळ लागत नाही आणि कधीही बनवू शकता असं आहे, कारण का आपण नॉर्मली चपाती वगैरे बनवतोच, त्यातलाच एखादा गोळा वगैरे ठेवून तुम्ही त्याच्या पद्धतीने त्याच्या गोळ्यापासून अशा पद्धतीने मस्त असे पिझ्झा कॉईन्स बनवू शकता आणि कधीही बनवू शकता. अशी इतकी साधी सोपी रि सिम्पल रेसिपी आहे. छान शेकून झाल्याच्यानंतर मी आता बघा थोडंसं नॅपकिन जो असतो आपला किचनचा रुमाल वगैरे जो असतो त्याच्याने आपण छान पलटून पलटून वगैरे व्यवस्थित दाबून शेकून घेते. कुठेही कच्चं राहता कामा नये, फक्त हाच उद्देश असतो की कुठेही कच्चं राहता कामा नये. काही काही मस्त छान फुलले आहेत आणि मी इथे खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. थोडेसे खरपूस झाले ना की नंतर जेव्हा आपण त्याचे पिझ्झा कॉईन्स बनवतो तेव्हा ते मस्त असे क्रिस्पी होतात. त्यासाठी मस्त असे मी खरपूस भाजून घेतलेले आहेत, त्यानंतर काढून घेतलेले आहेत. आणि नंतर त्याच पॅनवर मी पनीरचे छोटे छोटे क्यूब्स घेतलेले आहेत करून. तुम्ही इथे साईज बघू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही वरती फिलिंग वापरू शकता. मी इथे छोटे छोटे पनीरचे पीसेस करून घेतलेले आहेत आणि हेही फ्राय करून घ्यायचे आहेत आपण. मी इथे बघा कुठेही तेलाचा वगैरे वापर काहीच केलेला नाही आहे. गरम पॅनवर मस्त असे आपण इथे पनीरचे पीसेस टाकलेले आहे, कारण का पनीरमध्ये मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे ते मॉइश्चर जे पाणी जे असतं ना ते छान असं निघून गेलं पाहिजे, म्हणून मी थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. त्यांच्यावर थोडासा कलर आला ना की आपण त्यांना नंतर काढून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने आपण हे घ्यायचे, जास्त याचं म्हणजे पनीर बुर्जी टाईप असं नाही व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळे पीसेस व्यवस्थित राहायला पाहिजे, त्यासाठी हलक्या हाताने आपण त्यांना फ्राय करून घ्यायचे आहेत.
काहीही न वापरता मस्त असं फक्त पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी जसं जसं पलटते तसं तसं यांच्यावर कलर येत चाललेला आहे. आणि तुम्हाला कितपत पाहिजे, क्रिस्पी पाहिजे जास्त की अजून थोडंसं हे करायला पाहिजे की सॉफ्ट पाहिजे, तुम्ही असंच हे कच्चंही वापरू शकता जर तुम्हाला तसं आवडत असेल तर. बाकी ते ऑप्शनल आहे, तुम्हाला कसं पाहिजे तुम्ही त्यानुसार वापरू शकता. मी इथे थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे पनीर आणि तेही बिना ऑइलचं फ्राय केलेलं आहे फक्त पॅनवर. आणि आता हे सगळं पनीर मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. बघा छान पनीर फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं चवीनुसार मीठ. जास्तही वापरलेलं नाही आहे कारण का आपल्या कणकेमध्ये वगैरे मीठ असतं त्याच्यामुळे, आणि नंतर वरतून आपण चीजही टाकणार आहोत त्याच्यामुळे जास्त मीठ वापरलेलं नाही आहे. आणि मस्त असं फाईन चॉप केलेला कांदा टाकलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही इथे टोमॅटो, कॉर्न किंवा कॅप्सिकम वगैरे असं काहीही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार कोणतीही फिलिंग वापरू शकता. खूपच भन्नाट लागते. आपल्या घरी जे अवेलेबल असतात त्याच्यानुसारही वापरलात तरी चालेल. आणि इथे मी टाकते आहे थोडंसं मेयोनीज आणि हे छान आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मेयोनीजमुळे कसं त्याला व्यवस्थित ते एकजीव होणार आणि एकत्र येणार, त्याच्यामुळे फिलिंग्स कुठेही ती म्हणजे पनीर जे आहे ना कुठेही सुट्टं सुट्टं असं होणार नाही. त्यासाठी मी थोडंसं मेयोनीज टाकलेलं आहे जेणेकरून ते एकजीव होईल. मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. मेयोनीज टाकून झाल्यानंतर हलक्या हातानेच व्यवस्थित पनीर, मेयोनीज वगैरे कांदा वगैरे छान एकजीव व्हायला पाहिजे. कांदा जास्त वापरला नाही आहे मी, एक जवळपास छोटी मूठभर एवढाच वापरलेला आहे, बाकी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करूच शकता. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर जे आपण चपातीचे जे कॉईन्स तयार केले होते ना ते आपण घेणार आहोत. एका प्लेटमध्ये सगळे मी कॉईन्स काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यावर आता टाकणार आहे मी इथे शेजवान सॉस. तुम्ही इथे पिझ्झा पास्ता सॉस वापरू शकता किंवा टोमॅटो सॉस वापरू शकता किंवा टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज वापरू शकता. आपल्याला जे कॉम्बिनेशन आवडेल ना ते तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे मस्त प्रत्येक ह्याच्यावर शेजवान सॉस टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कोणताही इथे सॉस वापरू शकता. आणि तो आता छान असा स्प्रेड करून घ्यायचा आहे प्रत्येक कॉईन्सला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि हे शेजवान चटणी, शेजवान सॉस जो असतो ना थोडासा स्पायसी असतो, त्याच्यामुळे म्हणून मी बाकी वरती जे आपण फिलिंग जी बनवली आहे पनीरची त्याच्यामध्ये कोणतंही जास्त स्पायसेस वापरले नाही आहे, कारण का ते स्पायसेस मग बरोबर ॲडजस्ट होऊन जातात. आणि नाहीतर जर वरतीही आपण त्याच्यामध्ये वापरले कोणते स्पायसेस ना मग ते खूप स्पायसी होणार, मग मुलं वगैरे खात नाही. टिफिनला जरी दिलात ना तरी तेवढे आवडीने खाणार नाही. त्यामुळे मी इथे स्पायसेस वापरले नाही दुसरे कोणतेच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या मुलांच्या आवडीनुसार स्पायसेस जे असतील ते कमी जास्त करू शकता. आता पनीरची जी फिलिंग केलेली आहे ना आपण फिलिंग, ती मस्त असं आपण प्रत्येक ह्याच्यावर ठेवायची आहे. आपण मस्त असं बघा छोटे छोटे आहेत, कॉईन्सही छोटे छोटे आहेत, जास्त राहणार नाही त्याच्यामध्ये, पण जी काही राहील ती व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि प्रत्येक कॉईन्सवर व्यवस्थित असं आपण टाकून घेणार आहोत फिलिंग ही.
आता इथे मी सगळ्या याच्यावर फिलिंग टाकून घेते आहे. त्याच्यानंतर पॅन घेतलेला आहे. पॅनवर आपण आता हे जे कॉईन्स आहेत ते आपण गरम करायला ठेवणार आहोत. अजून मी गॅस पेटवलेला नाही आहे, फक्त इथे ठेवून घेते तोपर्यंत, कारण का याच्यानंतर आपण याच्यावर चीज टाकणार आहोत. त्यासाठी पहिले आधी याच्यावर व्यवस्थित ठेवून घेते. एका पॅनमध्ये जेवढे राहतील तेवढे ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर कोणताही तुम्ही चीज वापरू शकता, मोझरेला वापरा किंवा प्रोसेस चीज वापरा, कोणतंही वापरू शकता. याच्यामध्ये मी इथे मोझरेला चीज वापरणार आहे. आणि आता बघा एका टाईमला जेवढे राहिले ना तेवढे मी इथे ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर वरती आपण चीज हे करूया, व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे सगळीकडे. की ते छान मस्त मेल्ट झाल्यानंतर व्यवस्थित सगळीकडे तो लागतो, मग कुठेही मध्येच किंवा एकाच साईडला राहील असं होणार नाही. त्यासाठी मी सगळ्या पीसेसवर आपण प पिझ्झा कॉईन्सवर सगळ्या याच्यावर आपण चीज मी टाकून घेते आहे. सगळ्या गोष्टी तर मुलांच्या आवडीच्याच आहे, पनीर म्हणा, चीज म्हणा, शेजवान सॉसही आजकाल मुलांना नो रोजच्या नॉर्मल जेवणासुद्धा मध्ये सुद्धा आवडतो, इतका आवडतो आहे ना शेजवान सॉस वगैरे. त्याच्यामुळे सगळ्याच आवडीच्या वस्तू आहेत, त्याच्यामुळे मुलं नक्कीच अशा पद्धतीने घरीही खातील आणि जर टिफिनला दिलात तर तेही टिफिन नक्कीच फिनिश करून येतील. आता सगळ्या ह्याच्यामध्ये झालं ठेवून त्याच्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि इथे मी आता गॅस पेटवून घेतलेला आहे आणि छान चीज मेल्ट होईपर्यंत आपण त्याला ठेवून द्यायचं आहे झाकण. अगदी दोन ते तीन मिनटं लागतात, जास्त लागत नाही. आणि इथे बघा मस्त असं मेल्ट झालेलं आहे चीज, झाकण काढून दाखवलेल्यानंतर. आणि वरतून टाकायचं आहे आपण गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर. दिसायला सुंदर, खायला टेस्टी असं आपलं इथे पिझ्झा कॉईन्स तयार झालेले आहेत. इतकी साधी सिंपल रेसिपी आहे की तुम्ही कधीही बनवू शकता. त्याच्यामुळे पिठाचा किंवा असं कणकेचा गोळा जर आपल्या फ्रीजमध्ये तयार असेल तर तुम्ही कधीही बनवू शकता ही रेसिपी. त्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता हे आपण पिझ्झा कॉईन्स काढून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आणि हे बघा आपल्या सर्विंग प्लेटमध्ये मस्त असे पिझ्झा कॉईन्स तयार झालेले आहेत, सर्व केलेले आहेत. फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे, खाण्यासाठी तयार आहेत. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी पिझ्झा कॉईन्सची? I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.